नमस्कार मित्रांनो, shri swami samarth. कॉलेजमध्ये असताना शशांक वैष्णवीच्या बाजूने महागड्या गाड्या घेऊन फिरायचा आणि वैष्णवीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा त्याचा आणि त्याची बहीण करिश्मा हगवणे या दोघांचा कट होता आणि या कटाला बळी पडली ती वैष्णवी. वैष्णवीने पसंत केलेला शशांक वैष्णवीच्या आई-वडिलांना पसंत नव्हताच, कारण जेव्हा शशांकचे स्थळ वैष्णवीसाठी दाखवलं गेलं तेव्हा वडिलांनी मुलगा आणि त्याच्या घरच्यांबद्दल चौकशी केली. तेव्हा त्यांना समजलं होतं की घरचे लोक चांगले नाहीत, माणुसकीच्या नात्याने हे घराणं आपल्या मुलीसाठी चांगलं नाही. कारण काही माहीत नाही, पण वैष्णवीच्या वडिलांना वाटलं की ती माणसं व्यवहारातली नव्हेत, म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी शशांकच्या स्थळाला स्पष्ट नकार दिला होता आणि त्यांनी दुसरी स्थळं शोधायला सुरुवात केली. वैष्णवीचं शशांकवर प्रचंड प्रेम होतं. ती प्रचंड प्रेम करते हे वैष्णवीच्या वडिलांना माहीत नव्हतं आणि वैष्णवीला आपल्या वडिलांना सांगण्याचं धैर्य होत नव्हतं. तिच्या वडिलांनी पुढे दुसरी दोन स्थळं बघितली. वैष्णवीने वडिलांना अद्याप सांगितलं नव्हतं की ती शशांकवर प्रेम करते. वैष्णवीला तिच्या वडिलांना सांगण्याचं धाडसही होत नव्हतं. पुढे जेव्हा दुसरी दोन स्थळं बघण्यात आली तेव्हा सरळ सरळ शशांकने ती दोन्ही स्थळं मोडली, म्हणजे माघारी लावली. पाहुण्यांना तो परस्पर सांगत असायचा की वैष्णवीचं आणि माझं एकमेकांवर प्रचंड प्रेम आहे, आम्ही लग्न करणार आहोत. शशांकला वैष्णवीच्या माध्यमातून कळायचं की कोणत्या ठिकाणचं स्थळ आलं आहे, मुलगा कोणत्या गावचा आहे, कोणता आहे, ही सर्व माहिती वैष्णवी वडिलांकडून घेऊन शशांकला द्यायची. त्यामुळे शशांक बाहेरच्या बाहेरच हे स्थळं मोडायचा, कारण वैष्णवीचं शशांकवर खूप प्रेम होतं. पाहुण्यांना वैष्णवी आणि शशांकवर प्रेम करते आणि आम्ही पळून जाऊन लग्न करणार आहोत असं सांगितलं जायचं. पुढे पाहुण्यांनी वैष्णवीच्या वडिलांना ही सगळी माहिती सांगितली तेव्हा ऐकून वैष्णवीच्या वडिलांना तर फार मोठा धक्काच बसला की जे नको होतं तेच झालं, कारण शशांकच्या घरचे चांगले नाहीत हे वैष्णवीच्या वडिलांना पहिल्यापासूनच माहीत होतं. परंतु वैष्णवीच्या मामांनी आणि इतर नातेवाईकांनी समजावल्यानंतर वैष्णवीचे वडील लग्नासाठी तयार झाले. त्यांना मनोमन या गोष्टीचं वाईट वाटायचं की मी चुकीचं करतोय का, ही माणसं चांगली नाहीत, माहीत असून सुद्धा मी माझ्या लेकीला यांच्या घरी कसं देऊ, मला माझ्या लेकीची खूप काळजी वाटत आहे. असा ते दिवसेंदिवस खचून चालले होते, कारण आता दुसरा पर्यायही नव्हता. शशांक दुसरीकडे कुठेही लग्न ठरवू देत नव्हता. वैष्णवीचे वडील शशांक आणि त्याच्या घरच्यांना भेटायला गेले. तिथे शशांकचा उद्धट आणि उदामपणा पाहून वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं, एखाद्या भिकाऱ्याला पोरगी देईल पण तुला देणार नाही. हेच वाक्य शशांकने धरलं आणि तेव्हा मनोमन ठरवलं, आता याची चांगलीच फजिती करायची. वैष्णवीच्या वडिलांची तब्येत बिघडली. वैष्णवीचे वडील आयसीयू मध्ये भरती झाले. इकडे हीच संधी साधून शशांक आणि करिश्मा डायरेक्ट वैष्णवीच्या घरी आले. त्यांनी सांगितले की चल आपण पळून जाऊ, तुझे वडील लग्न करण्यास अशी पण परवानगी देत नाहीत.
वैष्णवीने देखील तिचे वडील आयसीयू मध्ये असून सुद्धा लग्नासाठी तयार झाले. जाता जाता मामाच्या मुलाला एक मेसेज केला की मी पळून चालले आहे, मला न्यायला शशांक आला आहे, पप्पांची काळजी घे. हा मेसेज बघताच मामाच्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितलं. मामा त्या क्षणी वैष्णवीच्या घरी पोहोचले. वैष्णवीला समजावून सांगितलं, तुझे वडील या सगळ्या टेन्शनमध्ये आहेत, तुझ्याच काळजीपोटी आणि बदनामीपोटी त्यांची तब्येत बिघडली आहे. तू असं केल्याचं कळलं तर जीवापाड जपलेला त्यांचा हा काळजाचा तुकडा त्यांना सोडून गेला हे कळल्यावर तर तुझा बाप ग, तुझा बाप जगणारच नाही. तुझं लग्न त्यांना नाही लावून दिलं तरी मी लावून देईल, पण आता सध्या तरी असं करू नकोस. तुझ्या वडिलांना निदान घरी तरी येऊ दे. वैष्णवीने तात्पुरता विचार बदलला. पुढे वैष्णवीच्या वडिलांची तब्येत सुधारली. सगळ्यांनी त्यांना समजावलं आणि वैष्णवीच्या वडिलांना कळलं की वैष्णवी चांगलीच फसली आहे, कारण सांगण्याच्या समजण्याच्या पलीकडे सगळं गेलं होतं. शशांक तिचे दुसरीकडे कुठेच लग्न होऊ देणार नाही. आता शशांक हा एकच पर्याय आहे. बदनामीपेक्षा लग्न करून दिलेलं बरं असं त्यांनी ठरवलं आणि लग्नाच्या बोलण्यासाठी बैठका बसवल्या. शशांक आणि त्याची बहीण करिश्मा यांनी त्यांचे आई वडील अगदी ठरवून आले होते की यांना सोडायचं नाही, जेवढं जमेल तेवढं यांच्याकडून घ्यायचं. बैठकीत राजेंद्र हगवणे यांनी सरळ सरळ एकावन्न तोळे सोने मागितले आणि द्यावेच लागतील असं सांगितलं. आम्ही प्रतिष्ठित आहोत, आमच्याकडे सोनं खूप दिलं जातं. वैष्णवीचे वडील पस्तीस तोळ्यांसाठी तयार झाले, मात्र एकावन्न तोळ्याशिवाय राजेंद्र हगवणे हे हटेना. पुढे वैष्णवीच्या आईने मामानी मध्यस्थी करून देऊन देऊ असं ठरवलं. नंतर करिश्मा हगवणेने गाडीची मागणी केली आणि नंतर चांदीच्या भांड्यांची मागणी करायला सांगितली. मोटरसायकल मागितली. मंत्र्यांना आमंत्रण द्यायचं आहे तेव्हा लग्नही धामधुमीत व्हायला हवं, अगदी थाटामाटात, कुठेही काटकसर करायला नको एवढे देखील सांगितलं. अगदी मोठा लग्न सोहळा थाटामाटात लग्न करून द्यावं लागेल हे सांगितलं. खूप मोठे मोठे मंत्री लग्नाला येणार आहेत, लग्नामध्ये काहीच काटकसर करू नका, जेवण जेवणाचे पदार्थही भरपूर हवेत असं देखील सांगितलं. शशांक आणि वैष्णवीचे कपडे हे देखील खूप महागडे असतील हे देखील सांगितलं. नंतर अजितदादा लग्नाला येणार आहेत हे देखील सांगितलं. वैष्णवीच्या आईवडिलांनी आधीच सांगितल्यामुळे आपली सगळी जमापुंजी खर्च करण्याचं ठरवलं. लेकीसाठी सर्व द्यायला होकार दिला. वडिलांनाही मनातल्या मनात कुठेतरी खुपत होतं, अगदी आपली राजकुमारी राजकुमाराचं लग्न राजशाही थाटात व्हायला हवं, हे लग्न सोहळा नीट पार पाडायला हवा, तिच्या वडिलांवर मोठी जबाबदारी होती. या काळजीत असतानाच वडिलांना एके दिवशी वैष्णवीच्या सासूचा फोन आला. लता हगवणे यांनी फोन केला की फॉर्च्युनर गाडीची मागणी केली आणि म्हणाल्या, लग्नामध्ये मोठे मोठे मंत्री येणार, तर आम्हाला आमच्या घराण्याला साजेल शोभेल अशी आम्हाला लग्नात गाडी हवी आहे. उगीच भलती सलती स्वस्त गाडी कुठली तरी कमी किमतीची गाडी देऊ नका, आम्हाला अठ्ठेचाळीस लाखांची फॉर्च्युनर हवी आहे असं सांगितलं. वैष्णवीच्या वडिलांना तर धक्काच बसला. लग्न एवढं थाटामाटात करायचं, एकावन्न तोळे सोने द्यायचे, सत्तावीस लाखांची चांदीची भांडी आणि त्रेचाळीस लाखांची फॉर्च्युनर आणि बारीक सारीक खर्च तर वेगळाच. वैष्णवीच्या वडिलांना कशामध्ये काटकसर करायची नव्हती. लेकीचं लग्न अगदी थाटात लावून द्यायचं होतं. त्यांनी ठरवलं की वैष्णवीला काहीच कमी पडू द्यायचं नाही. एकुलती एक माझी मुलगी, तर तिला कुठेही काहीच कशाचीच कमी जाणवणार नाही. पहिल्यापासून वैष्णवीच्या वडिलांनी स्वप्न पाहिलं होतं. अगदी थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. अगदी लग्नातला थाटमाट, रोषणाई, आरस एखाद्या राजघराण्याला फिकी पडेल अशी होते. वैष्णवी आणि शशांक हगवणे यांचं लग्न अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी झाले. अगदी बघणाऱ्यांचे डोळे दिपतील असा हा लग्न सोहळा पार पडला. शशांकने अख्खं गाव, मंत्री, पदाधिकारी लग्नाला बोलवले. वैष्णवीचा सुखी संसार सुरू झाला. वैष्णवी खूप खुश होती. तिला वाटलं तिच्या मनासारखा जोडीदार भेटला, तिच्यावर जीवापाड प्रेम करतो आणि तिला जपणारा आहे. ही लग्नानंतरची स्वप्न ती रंगवत होती. शशांकला आणि फॅमिलीला कसपटे घराण्याची प्रॉपर्टी कशी मिळेल याकडेच लक्ष होतं आणि त्यांना लुटायचं होतं. प्रॉपर्टी ओरबडून घ्यायची होती. कसपटे परिवाराला आपण वाकवलं याच माझात हगवणे कुटुंब फार आनंदी असायचं. नंतर गौरीचा सण आला तेव्हा वैष्णवीच्या सासू सासऱ्यांनी आई वडिलांकडून चांदीच्या गौरीची मागणी केली. वैष्णवीच्या वडिलांनी वैष्णवीला समजून देखील सांगितलं, परंतु वैष्णवीच्या सासू सासऱ्यांनी आमच्याकडे चांदीच्याच गौरी दिल्या जातात अशी कठोर मागणी केली. मग वैष्णवीच्या वडिलांनी चांदीच्या गौरी, दीड लाखाचं घड्याळ हे सर्व देखील मागितलं. नंतर दीड लाखाचा मोबाईलसुद्धा मागितला. शशांक गॉगलसुद्धा सासरवाडीचाच घालायचा. आणि गौराईच्या सणापासून वैष्णवीला मारहाण सुरू झाली. छोट्या छोट्या कारणावरून ननंद आणि सासूने छळ सुरू केला. बिना लग्नाची खडूस ननंद आदर्श सुनेचे धडे वैष्णवीला शिकवायला सुरुवात केली. भांडून भांडून मारहाण करायची आणि तिच्या माहेरी सोडून यायचे. एवढं देऊनही शैतानासारखे वागणाऱ्या शशांकला कंटाळून वैष्णवीने दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला. जेव्हा जेव्हा माहेरी जाईल तेव्हा वडिलांकडून दीड लाख रुपये, दोन लाख रुपये अशी रक्कम ती घेऊन येत होती. तेव्हा कुठे सासरच्यांचं मन शांत व्हायचं. वैष्णवीचे वडील या सगळ्या प्रकाराला कंटाळून गेले होते, परंतु मुलीच्या सुखासाठी समाज, मान, मर्यादा, प्रतिष्ठा या सर्वांकडे बघून ते जसे मागत गेले तशी त्यांची मागणी वैष्णवीचे वडील पुरवत गेले आणि त्यांची ही चूक झाली म्हणायचं. नंतर काही दिवसांनी वैष्णवी गरोदर राहिली तेव्हा तर जाणून बुजून बाळ माझं नव्हेच असं शशांक तिला म्हणून मारायचा. तिने जेवणात उंदराचं औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला. तर नराधम वैष्णवीचा नवरा बाळसुद्धा दुसऱ्याच कोणाचं तरी आहे म्हणून तिने विष घेतलं असं तो सांगायचा. ती माऊली किती त्रास सहन करत होती हे सांगताना अंगावर शहारे येतात. बापाच्या घरी एवढी लाडात वाढलेली ही वैष्णवी सासरी मात्र आल्यावर तिच्या आयुष्याचा जणू बेरंग झाला होता. अवघी तेवीस वर्षाची पप्पाची लाडकी परी वैष्णवीला हा जीव घेणा त्रास सहन होण्यापलीकडे होता. म्हणून तिने एकदा पोलिसांकडे तक्रार दिली, परंतु पोलिसात तक्रार करते म्हणून तिला अजूनच त्रास द्यायला सुरुवात केली आणि पोलिसांनी तर या गोष्टीची दखल देखील घेतली नाही. कारण राजघराणा आहे शेवटी, मान मर्यादा इज्जत या गोष्टींकडे पोलीससुद्धा वळतात आणि मिटवून घ्यायला सांगतात. त्यामुळे पोलिसांनी कधीच तिची तक्रार नोंदवली नाही आणि लक्षही दिलं नाही. उलट पोलिसात जाते म्हणून वैष्णवीला आणखीच त्रास सुरू झाला. वैष्णवीला शशांक कुठेच शांत जगू देत नव्हता. वैष्णवीच्या माहेरी प्रत्येक वेळी पैशांची मागणी करायचा आणि तिला माहेरी पाठवून द्यायचा. माहेरचे पैसे देखील पाठवायचे आणि तिला परत सासरी पाठवायचे, कारण शशांकची भीती शशांकच्या सासरी देखील होती आणि वैष्णवीच्या माहेरी येऊन दंगा करेल याची देखील भीती होती. ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवशी शशांकने वैष्णवीला खूप मारहाण केली. तुटलेली केबल आणि प्लॅस्टिकच्या पाईपने तिची बेदाम जनावराप्रमाणे अमानुष मारहाण केली, कारण त्याला दोन कोटी हवे होते. मनसोक्त मारझोड झाल्यानंतर शशांकने वैष्णवीच्या वडिलांना फोन केला. आमचं भांडण झालं आहे असं सांगितलं, तुमच्या लेकीला घेऊन जा. शशांक वडिलांबरोबर बाहेर निघून गेला. वैष्णवीला खूप त्रास होत होता. तिने खूपदा विचार केला की हे जीवन संपवून टाक टाकावं असा विचार तिने केला. वैष्णवीचे वडील फोन लावून लावून थकले. तिने एकदा तिच्या नऊ महिन्याच्या बाळाला कडेवर घेतले आणि बाहेर येऊन फिरून गेली. तिच्या नवऱ्याने एवढ्या सुंदर गोऱ्या गोऱ्या पोरीला मारहाण करून अगदी काळी निळी करून टाकली होती. तिला तिचा चेहरा आरशात पाहवत नव्हता. वैष्णवीचे वडील वैष्णवीला सतत फोन करत होते, परंतु वैष्णवीकडे फोन नव्हता. शशांक फोन घेत नव्हता. नंतर जेव्हा शशांकने फोन केला तेव्हा वैष्णवीच्या वडिलांना वैष्णवीने फास लावलाय आणि दवाखान्यात या असं समजलं. वैष्णवीचे आई वडील आले आणि काळा निळा पडलेला वैष्णवीचा मृतदेह बघून किंकाळ्या आणि हुंबरड्याने अख्खा दवाखाना अगदी हादरून गेला. वैष्णवीचा बळी गेला. प्रतिष्ठा जपता जपता असं म्हटलं जात होतं की हगवण्यांचं खूप मोठी प्रतिष्ठा आहे, हगवण्यांचा दबदबा आहे, शंभर कोटींची प्रॉपर्टी आहे. तसं काहीही नाही, तो फक्त दिखावा आहे. राजेंद्र हगवणे म्हणजे वैष्णवीच्या सासऱ्यांच्या वडिलांचा दबदबा होता.
राजेंद्र हगवण्याच्या वडिलांची प्रस्थ होती, सभापती होते, राजकारणात, समाजकारणात आणि पुढारलेले कायदेशीर नेता होते. शरद पवारांचा आणि त्यांचे घनिष्ठ संबंध होते. राजेंद्र हगवण्यांचा तसं कर्तृत्व काहीच नाही. भावाभावात वाटणीला आलेली पंधरा एकर जमीन आहे. वडलोपार्जित मुळशीच्या परिसरात कोट्याने एकर आहे. म्हणून राजेंद्र हगवणे कोट्याधीश. फक्त बापाच्या जीवावर उड्या मारणारा तो पैलवान होता. राष्ट्रवादीचा कट्टर कार्यकर्ता. खूप लोभी आणि स्वार्थी स्वभावामुळे लोक तात्पुरता संपर्क ठेवायचे. एवढ्या निवडणुका लढवल्या, परंतु राजेंद्र हगवणेला एकदाही निवडून दिलं नाही. हेच माणुसकीचं दर्शन. राजेंद्र हगवणेची सख्या भावाबरोबर सततची ईर्ष्या असायची. राजेंद्र हगवणेने तर आपल्या पाठच्या दोन भावांची नावं उडवून लावली होती. बापाकडून खोटं मृत्यूपत्र तयार करून घेतलं आणि अख्खी प्रॉपर्टी एकटाच लाटणार होता. पण भावाच्या कुणीतरी लक्षात आणून दिलं आणि तो प्रकार उधळून लावला. दोन्ही पोरं काहीतरी करायचं म्हणून बांधकाम व्यवसायात. कमी शिक्षण, उडान टप्पू, पोरांना चैनीचाच जास्त नाद. शशांकने जेसीबी वगैरे घेतलं, तेही कर्ज काढून. सासरवाडीला लुबाडून तो चैनीत जगत होता. एवढंच काय, त्याच्या भावाचं म्हणजे सुशील आणि शशांकचं देखील पटत नव्हतं. बाप लेकाचं तर कधीच पटलं नाही. म्हणून ती जमीन तशीच आहे. नाहीतर जमिनीचे देखील चार वाटण्या झाल्या असत्या. चैनीखोर पोरांना त्या विकाव्या लागल्या असत्या. म्हणून ती जमीन तशीच अखंड ठेवली. प्लॉटिंग आणि इतर मिळेल ते धंदा करून शशांक बायकोला छळून छळून आपल्या चैनी सासऱ्याकडून पुरवायचा. बायकोच्या वडिलांकडून म्हणजे सासरकडून आपल्या चैनीच्या सर्व महागाईतल्या वस्तू मात्र शशांक घ्यायचा. आणि त्याचा भाऊ सुशील तो तर बायकोला सांभाळत पण नव्हता. कारण हगवण्यांच्या कुटुंबियांचं नुसता दिखावा, नाव मोठं आणि लक्षण खोटं. प्रतिष्ठित दिवस गेले. फक्त थोडंफार मिळवायचं, कोणाला तरी लुबडायचं आणि मोठेपणासाठी आयुष्यभर लबाडी करायची. मोठेपणात आयुष्य जगायचं. नेहमी इतरांना दाखवायचं, आम्ही खूप श्रीमंत प्रतिष्ठित आहोत, आम्ही खूप श्रीमंत आहोत, आमचा खूप मोठेपणा आहे, प्रतिष्ठित घराणं आहे, हेच इतरांना दाखवायचं. मात्र घराण्यामध्ये काय चाललं आहे हे ऐकणाऱ्याला केविलवाणे वाटेल. शेतामध्ये कुठेतरी एक छोटंसं टमुकदार घर असलेलं एक छोटासा परिवार, हा हगवण्यांचा परिवार. अगदी शेतकऱ्याचा असावं तसं. हे वैष्णवीचं सासर. मात्र वैष्णवीच्या माहेरचं घर, आलिशान बंगला, इतका ऐशाराम सोडून शशांकच्या प्रेमासाठी वैष्णवी या छोट्याशा घरात आली. जे घर नुसतं श्रीमंतीचा दिखावा करायचं, न काम न धंदा, नुसत्या गाड्या घेऊन फिरायचं, राजकीय नेत्यांबरोबर फोटो काढायचे आणि भांडून भांडून मारहाण करून सेलिब्रिटीसारखं राहायचं. खरं हगवण्यांचं कुटुंबियांचं सत्य त्यांनी वैष्णवीला घातलेले एक्कावन्न तोळे घाण ठेवले का?
हे गहाण ठेवले त्या पैशाचं काय केलं पोलीस तपासत आहेत. जेवढं मिळवलं तेवढं उडवायचं. खरं तर ऐपत नव्हती तरीही कर्जबाजारी होऊन राजकीय नेत्यांना आपली प्रतिष्ठा दाखवायची. मोठ्या मुलाचं लग्न दोन कोटी खर्च करून थाटामाटात करून दिलं. नुसत्या दिसण्यात झगझगाट आणि प्रतिष्ठा तर नाही, गल्लीतील कुत्री बरी. घरामध्ये कलह असायचा, रोडवर येऊन हाणामारी शिवीगाळ करायचे एकमेकांना. माणसांना तर नावाला करिश्मा एक फॅशन डिझायनर नावाखाली चार पैसे मिळवते एवढंच. अगदी अकरावी बारावी शिकणाऱ्या वैष्णवीसमोर अलिशान कार घेऊन ब्रँडेड कपडे घालून शशांक मिरवायचा जणू अंबानीचा वारस असल्यासारखा. शेवटी वैष्णवीचा जीव घेतला चार पैशासाठी. वैष्णवीच्या जीवाची किंमत दोन कोटी होती. आणि हेच दुर्दैव, वैष्णवीच्या सारखी श्रीमंत घरात जन्मलेली भाग्यवान मुलगी शिकायच्या वयात प्रेमात पडली आणि राक्षसांच्या जाळ्यात अडकली. त्याच्यामुळे तिने तिचा जीव गमावला. आई वडिलांनी वैष्णवीसाठी हवं ते केलं, पण वैष्णवीने माणसाचं मुकुट घातलेल्या राक्षसावर प्रेम केलं होतं, त्यामुळे तिचा बळी गेला. शेवटी एवढ्या श्रीमंत घराण्याचा हा भिकारपणा उघडकीस आला. अजून समाजात अशा कितीतरी महिला आहेत ज्या हुंडाबळीसाठी अजून झगडत आहेत. अजून असे किती बळी जाणार आहेत कोणास ठाऊक, काय माहिती. यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायला हवा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.